रक्ताचे पाट वाहतील पण भूसंपादन होऊ देणार नाही, शक्तीपीठसाठी शक्ती लावणाऱ्यांना राजू शेट्टींचा इशारा. रक्ताचे पाट वाहतील पण भूसंपादन होऊ देणार नाही, असा इशारा स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष माजी खासदार राजू शेट्टी यांनी दिलेला आहे. राजू शेट्टी यांनी रस्ते विकास महामंडळाकडून कोल्हापूर जिल्ह्यातून शेतकऱ्यांचा शक्तीपीठ महामार्गाला विरोध होत असल्याचं 5 पट मोबदला देण्यात येईल असं पत्र देण्यात आलं होतं. ते पत्र समोर आल्यानंतर शक्तीपीठ महामार्गावरून धुळपेक सुरू आहे का असा प्रश्न उपस्थित झालेला आहे. राजू शेट्टी म्हणाले की शक्तीपीठ महामार्गाला स्थगिती देण्याच्या घोषणा झाल्या. रस्ते विकास महामंडळाला महामार्गासाठी एकूण खर्च DPR काय आहे हे समजून घेण्यासाठी पत्र दिलं होतं. त्यांनी उत्तर दिलं, त्यात ते म्हणाले 86,000 कोटी खर्च येणार आहे. आणि राजू शेट्टी यांनी सांगितले की पत्रात म्हटलं आहे की समृद्धीप्रमाणे मोबदला देण्याचा प्रस्तावित आहे, पण स्पष्टता देण्यात आलेली नाही. केवळ प्रस्तावित आहे असं म्हणून शेतकऱ्यांची फसवणूक होऊ देणार नाही असा इशारा त्यांनी दिलेला आहे.
परिवर्तन महाशक्तीच्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या जनतेला एक सशक्त पर्याय द्यायचा निर्णय आम्ही घेतलेला आहे. या परिवर्तन महाशक्तीचं नेतृत्व सामुदायिक असेल, एक समन्वय समिती असेल, त्या समितीमार्फत अंतिम निर्णय घेतले जातील. बच्चूभाऊंनी सांगितलं त्या पद्धतीनं 26 सप्टेंबरपर्यंत ज्या सामाजिक संघटना असतील, कदाचित त्या रजिस्टर नसतील परंतु सामाजिक क्षेत्रात काम करत असतील, त्या सामाजिक संघटना असतील किंवा छोटे मोठे पक्ष असतील, चळवळीतले घटक असतील, या साऱ्यांना बरोबर घेऊन एक सामान्य माणसाला पर्याय म्हणून महाराष्ट्राचा सातबारा काय कुणाला आमदान दिलेला नाही. प्रत्येक मतदारसंघामध्ये एक आश्वासक चेहरा या परिवर्तन महाशक्तीच्या माध्यमातून आम्ही देणार आहोत. स्वच्छ चारित्र्य, स्वच्छ हात असलेलाच असा चेहरा असणार आहे आणि त्यासाठी ज्या ज्या घटकांना महाराष्ट्रातलं अगदी खालच्या दर्जाला गेलेलं जे राजकारण आहे ते पसंत नसेल, गेल्या 5 वर्षामध्ये महाविकास आघाडीचे 2.5 वर्ष आणि महायुतीचे 2.5 वर्ष अनुभवलेले आहेत आणि अशा परिस्थितीमध्ये ज्यांना या महाराष्ट्राच्या राजकीय संस्कृतीचा जो ऱ्हास झालेला आहे ते पसंत नसेल त्यांनी या परिवर्तन महाशक्तीमध्ये सामील व्हावं.
Bureau report, SBN Marathi, Nashik.